हिंदुहृदय shivsena प्रमुख स्वर्गीय balasahebthackeray यांच्या जयंतीनिमित्त modnimb शहर युवासेना व विभाग यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. modnimb ग्रामपंचायत कार्यालयात पार पडलेल्या या रक्तदान शिबिराची सुरुवात shivsena प्रमुख स्वर्गीय balasahebthackeray यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. याप्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख सचिन बागल, जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, माढा तालुका प्रमुख मधुकर देशमुख, जिल्हा उपप्रमुख राजाभाऊ गायकवाड, जिल्हा समन्वयक किशोर देशमुख, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहळ, शिवारोग्य जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे, सोमनाथ ढवळे, सिद्धेश्वर जाधव, संदेश तोडकरी, हनुमंत शिंदे, शिवाजी माळी, लक्ष्मीकांत खंदारे, विजय नवले, ऋत्विक तोडकरी, सुनील साळुंके, मुसीम पठाण, प्रमोद गाडे आदीसह मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिराचे आयोजन युवासेना विभाग प्रमुख दादा शितोळे, युवासेना modnimb शहर प्रमुख सूरज तोडकरी यांनी केले होते. या रक्तदान शिबिरात modnimb आरण व परिसरातील 85 रक्तदात्यांनी रक्तदान केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, modnimb.